भिवंडी लोकसभा मतदारसंघातील महत्वाचा पट्टा असणाऱ्या बदलापूर शहरातील नागरिकांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी आणि त्या समस्या सोडविण्यासाठी नवनिर्वाचित खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळा बदलापुरात लवकरच आपण जनता दरबार सुरू करणार असल्याचे सांगितले या जनता दरबारात नागरिकांनी आपल्या नागरी समस्या घेऊन स्वत येऊन मला भेटायचे आहे आणि या समस्येवर तोडगा काढण्यासाठी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना समोर बसवून यावर जाब विचारला जाईल आणि ती समस्या सोडविण्यात येईल असे आश्वासन दिले आहे बदलापूर शहरातील पूरग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी आलेल्या बाळा मामा यांनी बदलापूरकरांना हे आश्वासन दिले आहे तसेच यावेळी पत्रकारांनी पूरपरिस्थितीला कारणीभूत असणाऱ्या नाल्यातील अनधिकृत बांधकाम व नाले अरुंदीकरण याबाबत प्रश्न विचारले असता खासदारांनी बदलापुरात नाल्यावर झालेले अतिक्रमण आणि अनधिकृत बांधकाम मला दाखवावेत मी तातडीनं संबंधित प्रशासनाला सांगून त्यावर कारवाई करण्याचे आदेश देईन असेही सांगितले सर तुम्ही पूरग्रस्त भागाची पाहणी केलेली आहे अनेक समस्या आहेत बदलापूरकरांच्या जसं नदीलगत आता या महिलांनी पण आपली बाजू मांडलेली आहे अनेक नदीच्या बाजूला असलेल्या मोठमोठ्या बांधकाम व्यावसायिकांना परवानगी मिळते मात्र हे जे खूप वर्षांपासून राहतं त्यांना कुठेतरी वाढीव एफ एस आय मिळत नाही पूरनियंत्रण रेषेमुळे त्या पुरनियंत्रण रेषे संदर्भात काय निर्णय घेणार हे सगळ्यात पहिले तर त्यांच्या अडचणी माझ्या लक्षात आल्या आणि नदी किनारी शक्यतो अशा प्रकारचे प्रॉब्लेम होत असतात दुसरी गोष्ट एक तर नदीचं पात्र आहे हे प्रत्येक वर्षी गाळ काढायला पाहिजे पण तो गाळ गेले कित्येक वर्ष काढलाच तसे तर त्याच्यामुळे सतत गाळ साचून नदीची एकदा उंची वाढली तर मग अशा प्रकारचे प्रॉब्लेम होतात दुसरी गोष्ट अशी आहे नदी असेल खाडी असेल तर जनरली त्याच्या बाजूला संरक्षक भिंत ही yes. yes. कुठेही अशा प्रकारची संरक्षक भिंत दिसत नाही आणि संरक्षक भिंतीसाठी एम एम आर डी सुद्धा पैसे देतो हे काय अशा भाग नाही ही गोष्ट शक्य आहे आणि बघा जेव्हा नैसर्गिक आपत्ती प्रत्येक वर्षी येतो हे वीस वर्षापूर्वीचं काम आहे वीस वर्षापूर्वी नदीची खोली खूप खाली असेल आणि ते वीस वर्षाचा गाळ पकडला तर ते प्रश्नच येत नाही अशा प्रकारचे प्रॉब्लेम होत असतील परंतु हे शासनाच्या लक्षात आणायला लागेल आणि ही लक्षात ठेवा शासन आपल्यासाठी आहे आपण म्हणजे शासन आहोत आपण शासन बनवतो आपण हे सरकार अस्तित्वात आणतो त्याच्यामुळं आपल्या सुविधांसाठी सगळ्या यंत्रणा आहेत फक्त याच्यात जी काय जे काय प्रयत्न कमी पडले असतील ते प्रयत्न मी नक्की करेन मला वाटत नाही काही अशक्य गोष्ट आहे शक्य गोष्ट आहे म्हणून मी त्यांना देखील विनंती केली की तुम्ही शिवसाहेबांना देखील पत्र द्या मला देखील पत्र द्या युडी डिपार्टमेंट चे सिहो साहेब बोलतील मी सुद्धा बोले नक्की काय अडचण आहे पण ठीक आहे ज्या काय लाईन असेल तो भाग एक वेगळा आहे आणि येताना मी रस्ता देखील पाहिला खूप आरुंदी रस्ता आहे दुसरी गाडी तिकडनं पास होऊ शकत नाही तर आजूबाजूचे जे जमीन मालक असतील त्यांनाही आपण विनंती करू रस्त्यासाठी आणि एक प्रस्तावित इकडं नगरपालिका देखील आहे आणि एम एम आर डी देखील तर नगरपालिका किंवा एम एम आर डी याच्या माध्यमातून तो रस्ता रुंदीकरण कशा प्रकारे करता येईल तर एकदा रस्ता रुंदीकरण झाला तर हे होते आणि तुम्ही बघतात असं जी ब्लू लाईन रेड लाईन हे हा मुंबईला ठाण्याला प्रकार आहे का नाही प्रकार आहे मग तो बदलापूर काय तो स्पेशल आहे का एवढं असं काय नाही हे सगळे प्रकार शेतीला होतात फक्त एवढंच आहे आपण सगळे मिळून तुमच्या सगळ्यांच्या सहकार्य बघा मी एकटा देखील करू शकत नाही शिवसाहेब देखील एकटे करू शकत नाही आपण सगळे एकत्र झालो तर ह्या गोष्टी आपण करू शकतो तुम्ही सगळे सोबत राहा मी तुम्हाला शब्द देतो काही गोष्ट होऊन सर हा एक विषय झाला इतरही अनेक परिसरांमध्ये आज भेट दिलेली आहे तुम्ही कशा पद्धतीने तुमचं सहकार्य केलं जाणार बघा शासनाचा खरं म्हटलं तर हलगर्जीपणा बघितला ना तर खूप वाईट पण वाटतं शहा पुरात सात जुलैला पूर आला होता तर ज्यांचं ज्यांचं पुरात नुकसान झालं तहसीलदार मॅडमनी सगळ्यांचं हे केलं परंतु आत्तापर्यंत वीस तेवीस चोवीस दिवसात त्यांना आजही मदत मिळाली नाही तहसीलदार मॅडम कडे सांगतात कलेक्टरने फोन केला ते बोलतात ते शासनाच्या अंडरमध्ये येतो तिकडने येतो आता मी देखील आठ दिवस अधिवेशनात होतो ठीक <laughs> आहे आता या अधिवेशन मी सध्या मध्ये सगळ्यांशी आहे तर त्याच्यामुळे उद्या सोमवारी माझ्या पियला देखील मंत्रालयात जायला सांगितलेलं आहे की नक्की काय अडचण अजूनपर्यंत वीस वीस बावीस बावीस दिवस झाले तर मदत पोचत नाही तर लोकांनी कशा जे काही लोक राहतात हे सगळे मी शहापर्यंत स्वतः बघितले सगळे मध्यमवर्गीय लोक आहेत आणि त्यांच्यासाठी पन्नास हजार लाख रुपये खर्च खूप मोठी गोष्ट आहे आणि त्याहीपेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे म्हणजे शासन तुटपुंजी मदत करेल पण ती तुटपुंजी मदत का नाही असू दे शासनाची वेळेत पोहोचली पाहिजे ती पोहोचली नाही आणि मी त्या संबंधित मी देखील स्वतः मुख्यमंत्री महोदयांशी भेट घेणार आहे कारण बघा हा जिल्हा मुख्यमंत्री महोदयांचा आहे आणि ही गोष्ट आपण त्यांच्या कानावर टाकू आणि योगायोगाने हे डिपार्टमेंट देखील त्यांच्याकडेच आहे आ, सर, शहरामध्ये सध्या पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात आहे नगरोत्थानमधून दोनशे एक्केचाळीस कोटींचा जवळपास निधी मंजूर झाला होता परंतु तो सुद्धा आता पुन्हा एकदा परत गेलेला आहे बरीच कारणं त्यामध्ये देण्यात आलेली आहेत पाणी सोडलं तर विजेची सध्या समस्या आहे एक खासदार म्हणून तुमच्याकडून आता अपेक्षा आहेत सगळ्यांना काही एक महिन्यांपूर्वी तुम्ही रेल्वे स्थानकावरती भेट दिली होती पंधरा दिवसात डेकचं काम होईल असा शब्द देण्यात आला होता परंतु ते सुद्धा अजूनही झालेलं नाही डेकला त्या ठिकाणी गळती लागली आहे तुमचं कुठेतरी हे अधिकारी अधि, वर्ग ऐकत नाही असं वाटतं का किंवा पुन्हा एकदा भेट देण्यात येणार काय आहे मी एकदा विनंती करतो दुसऱ्यांदा विनंती करतो तिसऱ्यांदा विनंती करेन आमचं काम आहे विनंती करणे चौथ्यांदा नाही ऐकलं ना तर त्या अधिकाऱ्यांनी त्यांची जागा दाखवून दे माझं अशाच प्रकारे काम आहे तुम्ही पाहाल देखील आणि दुसरा विषय तुम्ही कुठला घेतला दुसरा विषय पाण्याचा बघा कधीही सांगतो नगरपालिकेने ह्या सगळ्या परवानग्या देताना इथं झपाट्याने लोकसंख्या वाढत आहे ही लोकसंख्या वाढत असताना यांना कशा प्रकारे आपण सुविधा पुरवू शकतो किंवा ज्या सुविधा काही कमी पडत आहे त्या प्रकारे पुरू शकतो याचा विचार अगोदर नगरपालिकेने केला महाराष्ट्र जीवन प्राधिकरण परमिशन कोण देतो आज जाता नगरपालिकेवर मोर्चा घेऊन जाता ना शेवटी बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या पण अंडरमध्ये आहेत ना तर होतच नसेल तर काय करा आता काही गोष्टी बघा मला वाटतं बदलापूर असं शहर आहे ज्याची लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे तर ही वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन शासनाचं ते काम आहे परंतु जर असं काही के उपाययोजनाच केल्या नाही आणि बघा तुम्हाला हे सांगतो वेळोवेळी आहे ना या गोष्टीसाठी तुम्ही देखील पत्रकारांनी आवाज उठवा आवाज उठा जो कोणी तुम्हाला नेता भेटेल अधिकारी भेटेल त्याला प्रश्न विचारा त्यांना प्रश्न विचारा ना मला एकदा विचारलं कारण दुसऱ्यांदा पण विचारा तिसऱ्यांदा काय मग मी काय मी तुम्ही दुसऱ्यांदा जेव्हा विचाराल ना तर मी त्याच्या आणखी पुढं येत <laughs> म्हणजे माहिती घे म्हणून हे सगळं जे काम आहे ना शासनाचं काम आहे भेट घेणार हो घेणार आहे आता ऍक्च्युली मॅडम त्या दिवशी मी लोकसभा अध्यक्षांना पत्र देखील दिलं या सगळ्या सगळ्या समस्यांचं पत्र देखील दिलं मुरबाड रेल्वे संदर्भात देखील पत्र दिलं <laughs> काही गोष्टी काय असतात मग कपिल पाटलाला वाटतो की मी त्याच्यावर टीका करतो ऍक्च्युली काय सांगतो काही लोक बडबडतात अरे एक वर्षपूर्वी मुरबाडची रेल्वे मंजूर झाली मॅडम मंजूर झाल्यानंतर आठ महिन्यापूर्वी रेल्वेने पत्र दिलं ते पत्र आठ महिन्यापूर्वी शासनाने आणि इथल्या जी एमने लँड ऍक्वारचा जो विषय होता तो लँड ऍक्वारचा टोटल बजेट जातो पंधराशे करोडवर आणि चोवीस किलोमीटरचा रेल्वे आणि ह्यांनी दिला होता फक्त दोनशे करोड तर तो, तो पत्र तिकडे गेलेला आहे कशासाठी तो रिवाईज पंधराशे करोडची मान्यता मिळावी लँड ऍक्वारसाठी बरोबर मंत्री महोदयाने साधे पत्रही दिले नाही त्याच्याकडे बघितलं पण नाही पस्तीस हजार करोड अरे पस्तीस हजार करोड पेक्षा इथं पंधराशे करोड टाकायचं होतं ना मुरबाडला रेल्वे पोहोचेल ना काही गोष्टी हे जे बोलतात ना ह्याला कल्पने नाही अजून हे सत्य परिस्थिती काय आहे तुम्ही स्वतः मंत्री महोदय होते आठ महिन्यापूर्वीच्या पुढच्या वेळेस तुम्हाला मी पत्राची कॉपी पण दाखवत सर परिस्थितीचा आज तुम्ही दौरा केलेला आहे परिस्थितीला बदलापुरातला सगळ्यात मोठं कारण म्हणजे जे नाले अरुंद केले जातात नाल्यावर अनधिकृत बांधकाम केलं जाते यावर आहे आणि या संदर्भात राष्ट्रवादीकडून मंगळवारपासून धरणे आंदोलन देखील आहे तर या संदर्भात तुम्ही कशा प्रकारे पाठपुरावा आणि कशा प्रकारे वचक बसवणार अनधिकृत जे बांधकाम आहे ना हे तुम्ही आमच्या लक्षात आणून द्या किंवा आमचे लोक पण देते शिवसाहेब समोर आहे त्याच्यावर कारवाई होणार जेही काम असेल अनधिकृत त्याच्यावर कारवाई होणार ते पूर्ण कुठलंही काम असतं बदल मदत हो हो त्याचा प्रश्नच हे हे दिवसानं जरा बोललं ना शासन खूप डिले करतं आहे एवढ्या दिवसात नाही आज नुकसान झाल्यानंतर तुम्ही आठवड्याभरात आठ दिवसात हा पंचनामा करतात लगेच तुम्ही सगळं सात तारखेचे सात जुलैच्या विषयी आठ जुलैला पंचनामा केला हा अजूनही मदत पोहोचली नाही तर हे जे आहे ना हे चुकीचं आहे ठीक आहे मी त्याच्याबद्दल सतत पाठपुरावा करीत आहे माहिती दे देखील घेत आहे तिथे शक्यतो मी देखील सगळ्यांना मदत केली माझ्या परीने आणि इथं देखील मी बघतो परिस्थिती पुन्हा समजून घेतो आणि लवकरात लवकर मदत होईल विजेचा प्रश्न राहिला त्याच्यानंतर विजेचा सुद्धा प्रश्न राहिला हा आता मॅडम हे सगळं बघा मी मला वाटतं मी बोल मी दुसरी वेळ बदला आलोय आलो आहे मला ह्या सगळ्या गोष्टी समजून घेऊ द्या कारण मी तुम्हाला पहिलेही बोललो आहे कमी दर पंधरा वीस दिवसात शहरात असेल फक्त काय झालंय अधिवेशन चालू आहे आता त्याच्यामुळे वासियांची पण मागणी आहे की वांगणीला एक दौरा व्हावा कारण त्या ठिकाणी विजेची समस्या बदलापूरपेक्षाही कठीण आहे तर आता आता दौरा करताना ऍक्च्युअल मी दौरा नाही करणार आता माझंही आटोपलं ना अधिवेशन मी इथे एक जनता दरबार भरवणार जेणेकरून काय होईल सगळ्या संबंधित डिपार्टमेंटचे लोक तिथे असतील आणि मग ते लोकांसमोर उत्तर सर आणखी एक त्याच्यात काय पाठपुरावा करत गेलो ना ते सगळे प्रश्न सुटण्यासाठी सर आणखी एक महत्वाचा प्रश्न वांगणी पाषाण एक पूल झालेला आहे उद्घाटन सुद्धा त्याचं झालेलं नाहीये आणि उद्घाटना अगोदरच तो पूल खचलेला आहे तर कशा पद्धतीने तुमच्या माध्यमातून पाठपुरावा करण्यात येणार आहे मी आता पहिले भाजप मध्ये उद्या पाठवेन पहिले मला बदलापुरात दुसऱ्यांदाच भेट दिल्यानंतर एकंदरीत बदलापूर शहराची पाहणी आणि शहरातील नागरिकांच्या प्रश्नांचा संपूर्ण अभ्यास करून लवकरच बदलापूर शहरात जनता दरबार सुरू करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले मोहिनी जाधव बदलापूर